नमस्कार, खूप दिवसांनी आपण भेटतो आहे. तर नवीन जे व्हिडिओ येणार आहेत त्याबद्दल मी तुमच्याशी नंतर लवकरच बोलणार आहे, म्हणजे काही दिवसातच बोलणार आहे. पण आज व्हिडिओ जो आहे तो आहे आपल्या आधीच्या जे काही व्हिडिओज आहेत त्याच्या संदर्भातला, आणि ते म्हणजे की आपण जे व्हिडिओ बनवले होते रेकीचे ते साधारण 40 व्हिडिओ आहेत आणि इतरही काही काही छोटे मोठे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत रेकी संदर्भातले. तर हे व्हिडिओ आपण याचा एक कोर्स तयार केलेला आहे आणि तो कोर्स अनेकांनी केला, पण पुढे कसं करायचं, पुढे त्याचं जे काही सर्टिफिकेट आहे आणि ते पूर्णपणे विनामूल्य आहे, तर ते कशा प्रकारे आम्हाला मिळवता येईल, हे जे प्रश्न तुम्ही अनेकांनी विचारले तर ते आज आपण क्लिअर करूया आणि त्याबद्दल मी आज माहिती देणार आहे. आणि मग आपण पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण आपले जे नवीन विषय आहेत त्या विषयी आपण बोलणार आहोत, त्याची थोडीशी झलक मी आज तुम्हाला देणार आहे. आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओ जे आहेत, आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सगळे सप्तचक्राचे व्हिडिओ बघितले, तुम्ही रेकीचे व्हिडिओ बघितले आणि रेकीचा अभ्यास करायचा असेल तर सप्तचक्राचा अभ्यास हा महत्त्वाचा आहे, हे पण आपल्याला आतापर्यंत समजलेलं आहे. याच्यामध्ये आपण पहिली लेवल काय आहे हे आपण पाहिलं आणि ह्या पहिल्या लेवलमध्ये अजून काही काही सांगण्यासारखं आहे का त्याचा देखील विचार आपण करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की पहिली लेवल केल्यानंतर वास्तविक पाहता आपण स्वतःला हील करू शकतो आणि एक थोडीसं ॲडव्हान्स स्टेप आहे अशी की आपण इतरांना पण हील करू शकतो. पण जे इतरांना हील करण्याचे जे व्हिडिओ आहे ते डिरेक्टली आपण यूट्यूबवर टाकू शकत नाही. तर त्यासाठी एक असं ठरवलेलं आहे की ज्यांना हा कोर्स पूर्ण करायचा आहे त्यांनी हा जो क्रमांक आहे याच्यावरती संपर्क करा. याच्यामध्ये तुम्हाला जे काही आपले आधीचे व्हिडिओ आहेत त्याची लिंक मिळणार आहे, हा कोर्स कसा पूर्ण करायचा हे तुम्हाला मिळणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्नांची उत्तर लिहून पाठवायची आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. आणि हे सगळं झालं की तुम्हाला सर्टिफिकेट आपण देणार आहोत रेकी लेवल 1चं. तर रेकी हा विषय जो आहे हा अतिशय अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि रेकी 2, रेकी 3, रेकी 4 हे ज्या लेवल्स असतात पुढे काही ठिकाणी 3 आहेत, काही ठिकाणी 4 आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हे पुढच्या ज्या लेवल्स आहेत ह्या तुम्ही तुमच्या एखाद्या चांगल्या व्यक्तीकडून तुम्ही शिकून घ्या, चांगल्या गुरुकडून शिकून घ्या, कारण की बाकीचे जे लेवल्स आहेत हे खरं तर गुरुच्या मार्गदर्शनाखाली शिकण्याची फार जास्त गरज आहे. पण आत्ता जे गरजेचं आहे ते सगळं रेकीचा जो काही अभ्यासक्रम आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. तर तुम्हाला अजून एकदा सांगतो की Reiki Level 1 ह्या संपूर्ण कोर्स संदर्भातलं एक फोल्डर तुम्हाला जे मिळणार आहे या क्रमांकावरती मेसेज करायचा आहे आणि तिथेच तुम्हाला सगळ्या प्रकारचे पुढचे इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. तिथूनच तुम्हाला ते सर्टिफिकेट देखील मिळणार आहे. लेवल 1 तुम्ही करा, स्वतःवर प्रॅक्टिस करा. त्याच्यामध्ये एक पार्ट असा आहे की आपण इतरांना देखील प्रॅक्टिस करू शकतो, ते कशी करू शकतो हे देखील आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोतच. रेकीचे व्हिडिओ इथून पुढे जे येतील ते माहितीपूर्ण असतील, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे असे कोर्स संदर्भातले माहिती पर व्हिडिओ नसतील, पण रेकीचे हिलिंगचे व्हिडिओ येणार आहेतच. त्याचबरोबर मधल्या कालावधीमध्ये जो काही अभ्यास केला किंवा मी जो काही अभ्यास करत होतो त्या अभ्यासाची उजळणी झाली, काही गोष्टी माझ्या डोक्यामध्ये ठाम झाल्या, काही मी माझ्या टीमबरोबर डिस्कशन केलं आणि मला जाणवलं की आपल्याला प्रचंड गरज आहे त्या दोन गोष्टींची. त्यापैकी एक आहे हेल्थ. हेल्थचा अजून एक भाग आहे ते म्हणजे मेंटल हेल्थ, आणि यासाठी सायकोलॉजी हा विषय घेऊन आपण काही व्हिडिओज बनवणार आहोत. तर सायकोलॉजी हा विषय जो आहे हा विषय प्रत्येकाला जिव्हाळ्याचा आहे, प्रत्येकाला तो आपला आपला वाटतो, कारण की प्रत्येकाचा एक दृष्टिकोन याच्याकडे पाहण्याचा वेगळा वेगळा आहे. तर मला मानसशास्त्र हा विषय जो आहे हा एक समुपदेशनपर आपण घेणार आहोत, आपण तो काही ट्रीटमेंटसारखा घेणार नाही आहोत, पण त्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्यापैकी बदल घडवू शकतो, ज्यांना बदल घडवायचा आहे त्यांना. तर हा एक विषय आपला यापुढे असणार आहे. त्याचबरोबर आपण काही प्रमाणामध्ये अभ्यासपूर्ण विषयांमध्ये काही तत्ववेत्ते जे आहेत, जे हुशार व्यक्ती आहेत, जे अनेक चांगली पुस्तकं आहेत याचा देखील विचार आपण करणार आहोत. काही फिलॉसॉफीची पुस्तकांचा विचार आपण करणार आहोत, काही फिलॉसॉफरचा अभ्यास देखील आपण करणार आहोत. त्यानंतर अजून एक आहे, ते आपले जे दोन चॅनल आहेत त्या दोन चॅनलपैकी कोणत्या तरी एका चॅनलवरती सुरू होईल, पण मी ह्या चॅनलवर त्याची माहिती देऊन ठेवतो. ते म्हणजे मधल्या कालावधीमध्ये मला एक गोष्ट जाणवली आणि ते म्हणजे आपले अधिकतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आहेत पैशाला धरून. कारण की मी पाहिलं की आपण जे आधीचे व्हिडिओ बनवलेले होते की श्रीमंत कसं व्हायचं किंवा मग ही गोष्ट करा, तुम्ही पैसे सेव्हिंग करा, असे आपले व्हिडिओ आहेत, आपल्या दोन्ही चॅनलवरती व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओजला भरपूर व्ह्यूज आहेत. याचा अर्थ प्रत्येकाला पैसा मिळवायचा आहे. आत्तापर्यंत आपण पैसे मिळवण्यासाठी अशा काही उपायांचा आपण विचार करत होतो किंवा उपाय आपण करत होतो, तसेच काही उपाय आपण येणाऱ्या कालावधीमध्ये पाहणार आहोत, पण ते आता उपाय पूर्णपणे प्रॅक्टिकल असणार आहेत आणि आपल्याला दीर्घकाळापर्यंत ते सपोर्ट करणारे असणार आहेत. आणि यासाठी संपत्ती कशी जमवायची, जमवायची म्हणजे कशी कमवायची, आपण जे महिन्याला पैसा कमवतो तो कशा प्रकारे तो वाढवत घेऊन जायचा, त्याचबरोबर आपल्याला एक दीर्घकाळापर्यंत एक आर्थिक स्थैर्य कसं निर्माण होईल याचा विचार करायचा, ह्या सगळ्या विषयांचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत. थोडक्यात हेल्थ आणि वेल्थ या दोन गोष्टी आपण एकत्र करणार आहोत, कारण की मी खूप अँगलनी पाहिलं, खूप विचार केला, अनेकांशी बोललो आणि ते बोलल्यानंतर मला एक गोष्ट मात्र आवर्जून जाणवली की आत्ता 90% प्रॉब्लेम्स हे पैशाला अनुसरून आहेत आणि त्या 90% प्रॉब्लेम्समध्ये त्यांचे प्रॉब्लेम 100% यासाठी आहेत का त्यांना योग्य मार्गदर्शन नाही आहे किंवा ते योग्य विचार करत नाही आहेत. मला आत्ता 3 दिवसापूर्वी रात्री एक मेसेज आला आणि तो मेसेज मी पाहिला आणि मी त्यांना रात्री 12:30 वाजता मी त्यांना कॉल केला आणि ते म्हणाले की माझ्यावर भरपूर कर्ज झालं आहे, कदाचित उद्याची सकाळ मी पाहणार नाही आहे, तर मला तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा, मी तुमचे व्हिडिओ बघते. महिला होत्या. त्या ताईंना मी बोललो, म्हटलं असं थोडी ना होतं कुठली गोष्ट की आता उपाय करा तुम्ही उद्यापर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह, असं नाही होत. त्याच्यासाठी तुम्ही आधी ज्या ज्या काही गोष्टी केल्या त्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. योगायोगाने त्या दिवशी तो फोन माझ्याकडे होता किंवा तो फोन चालू होता म्हणून मी त्यांना मार्गदर्शन करू शकलो. पण मला
त्यानंतर मी थोडा वेळ त्यांच्याशी बोललो, त्या रिलॅक्स झाल्या. दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन करून सांगितलं की मी नव्याने विचार करायला सुरुवात केली आहे, मला याच्यातून बाहेर मलाच पडायचं आहे, ही गोष्ट आता समजलेली आहे. पुढे त्यांचं काउन्सिलिंग सुरू झालं. पण अशी वेळ कोणावरही येता कामा नये आणि यासाठी आपण देखील सावध असलं पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग केलं पाहिजे, एवढी मात्र माझी खूप इच्छा आहे.
पण मी प्रकर्षाने विचार केला की नाही, आपल्याला आणि विशेष करून आपण मराठी माणसं आणि भारतीय माणसं खरंच आपण पैशाच्या बाबतीमध्ये ना थोडासा विचार हा स्पष्टपणे नाही आहे, आपल्या विचारामध्ये स्पष्टता नाही आहे, म्हणून प्रॉब्लेम्स झालेले आहेत. तर या संदर्भात काय करता येईल का याचाही विचार मी करत होतो आणि मधल्या कालावधीमध्ये त्याचाही अभ्यास झाला आणि मला असं वाटतं की आपण तेही विषय अभ्यासाला पाहिजे. तर हे विषय तुम्हाला चालणार आहेत काय नक्की सांगा, कारण की हे विषय आपल्यासाठी आहेत पण त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी आहेत, आपल्या घरच्या लोकांसाठी आहेत, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी आहेत आणि याच्या माध्यमातूनच आपण आपली प्रगती करणार आहोतच. आत्तापर्यंत आपण अनेक उपाय पाहिले, आत्तापर्यंत अनेक आपण मंत्र पाहिले, पण रिअल मंत्र किंवा ते सगळे मंत्र आपल्या जीवनामध्ये कसे अप्लाय करायचे आणि ते मंत्र हे आधुनिक परिभाषेतले कसे असतील याचा देखील आपण विचार करणार आहोत. थोडक्यात आपण थोडंसं मॉडर्न पद्धतीने आजच्या युगाला आणि पुढच्या अनेक वर्ष आपल्याला कशा प्रकारे सर्वाईव्ह करता येईल, कशा प्रकारे आपल्याला आपलं जीवन व्यतीत चांगल्या प्रकारे करता येईल याचा विचार करणार आहोत. त्या सगळ्या व्हिडिओसाठी तुम्ही सगळे तयार आहात का हे नक्की सांगा. भेटूया आपण तशा व्हिडिओमध्ये आणि तिथून आपण सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर आरोग्यामध्ये अजून एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे मी तुम्हाला त्याच वेळेला सांगेल, आता खूप जास्त होईल, त्याच वेळेला तुम्हाला नक्की सांगेल मी अजून काय आपण करणार आहोत. पण तो विषय सुंदरतेशी निगडीत आहे, त्यामुळे हेल्थशी निगडीत आहे, तर आपण त्यावेळेस आपण ती गोष्ट बोलूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट प्रत्येकाने करा, तुमचं प्रत्येक कमेंट आता आम्हाला हुरूप देणारं असणार आहे. आणि त्याचबरोबर रेकीबद्दल जे बोललो या क्रमांकावर संपर्क करा. रेकीचा पहिला जो काही पहिली लेवल आहे त्याचा कोर्स तुम्ही पूर्ण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा. अजून कोणते विषय तुम्हाला ऐकायला आवडतील का हे कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, नमस्कार.